नमस्कार, मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय सत्य, निर्भीड आणि निपक्ष बातम्या देणारं न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज. आज आपण आलेलो आहोत छत्रपती संभाजीनगर येथे हायकोर्ट ठिकाणी. तर आपलं धाराशिवमध्ये जे धाराशिव नगर परिषदेच्या निवडणुकीचा जो गोंधळ उडालेला आहे, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याच्या चुकीमुळं तीन प्रभागाची निवडणूक तिला स्थगिती मिळाली होती, ते आता 20 तारखेला होते. तर आता त्याच नगरपालिकेच्या निवडणुकीत एक नवीन ट्विस्ट तयार होतोय. हे प्रभाग क्रमांक 9 याविषयी पण इथले उमेदवार सुरेश शेळके यांनी हायकोर्टाचा दरवाजा ठोठावला आहे आणि पुढं काय होतंय, या तीन प्रभागाप्रमाणे हा आपण वार्ड स्थगित होतोय का ते पाहायचंय. तर आपण आता आलेलो आहोत आणि हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. तर सुरेश शेळके यांनी हायकोर्टाच्या प्रसिद्ध ॲडव्होकेट लड्डा मॅडम यांच्यामार्फत कोर्टात याचिका दाखल केलेली आहे. त्यांच्याकडून आपण चर्चा करू आणि माहिती घेऊ या प्रकरणाविषयी.
नमस्कार, मी ॲडव्होकेट रेखा लड्ढा, मुंबई उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठात काम करते. माझे पक्षकार सुरेश शिवाजीराव शेळके धाराशिव नगर परिषदचे इलेक्शनामध्ये त्यांनी त्यांचा फॉर्म भरला होता. त्यांचे उमेदवार क्रमांक 101 होतं आणि एक त्याच पक्षाचे एक उमेदवार होता 97चा राहुल रामकृष्ण माकोडे, त्यांनी पण फॉर्म भरला होता. पण फॉर्म भरल्यानंतर त्यांनी त्यांचा फॉर्म विड्रॉ केला आणि यांना निवडणूक आयोगाने पत्र दिलं की तुमचं चिन्हाबाबत तुम्ही तुमचा अर्ज स्वीकारायचा आहे आणि चिन्ह देण्याचे तुम्ही पात्र आहात. आणि 26/11ला चिन्हासाठी ते गेले आणि त्यांचा फॉर्म अपात्र ठरवला, त्यांच्यावर अन्याय झाला. त्या अन्यायाविरुद्ध ते जिल्हा न्यायालयात गेले. निवडणूक तिथे जिल्हा न्यायालयामध्ये त्यांचं सुनावणी झाली. जिल्हा न्यायालयाने त्यांचं ऐकून तारीख दिली. सरकारी वकील हजर नसल्यामुळे त्यांना तारीख दिली आणि तारखामुळे त्यांच्यावर अन्याय झाला की निवडणूक होती 20 तारखेला आणि त्यांना तारीख दिली 22 तारखेची. आता त्यांना हायकोर्टात ते आले आता आणि आपल्या संविधानामध्ये ज्यांचे अधिकार मौलिक अधिकार त्यांना दिलेले आहेत, त्यांचे राईट्स त्यांना मिळायला पाहिजे, जे की त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आम्ही हायकोर्टात त्यांच्या विरुद्ध, निवडणूक आयोगाच्या विरुद्ध आम्ही रीट दाखल केलेली आहे आणि सर्क्युलेशन घेतलेलं आहे. आता त्याच्या विरुद्ध न्यायालय काय ऐकून घेईल याच्यावर आम्ही वाट पाहतो आहोत.
काय मागणी केली, म्हणजे स्थगिती द्यावी किंवा काय?
त्यांच्या प्रभागाचे, त्यांच्या 9B 9ब हा प्रभाग होता, त्या प्रभागाची निवडणूक आयोगाने निवडणूक केलेली आहे, पण त्यांची स्थगिती आम्ही मागतोय. कारण ह्यांना फॉर्म एक्सेप्ट केल्यानंतर चिन्ह देणं न देणं हे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आणि त्या स्थगितीवर आम्ही न्यायालयामध्ये ही मागणी केलेली आहे की एकतर हा प्रभागची जे इलेक्शन झालेलं आहे त्याला स्थगिती द्यावी आणि नाहीतर मग दुसऱ्या प्रभागमध्ये मला चिन्ह देऊन मला निवडणूक लढायची मी इच्छुक आहे, याची एक आम्ही याचिका दाखल केलेली आहे. धन्यवाद.
काय वाटतं, न्याय मिळेल का यांना? मागणी मान्य होईल का?
मागणी आता आम्ही न्यायालयात तर मागणी मागतोय. न्यायालयात त्यांच्या विरुद्ध जे अन्याय झालेला आहे त्यांच्यावर आम्ही कोर्टात आम्ही दाखल केलेला आहे मॅटर. आता त्या कोर्टावर आम्ही अवलंबून आहे की कोर्टाने आमच्या याचिकेवर सुनावणी करून आम्हाला न्याय द्यावा.
तुम्हाला काय वाटतंय, न्याय भेटेल?
हो, मला वाटतं की रेखा लड्डाकडून 100% मला न्याय मिळेल, कारण आमच्या प्रभागामध्ये धाराशिवच्या आम आदमी पार्टीचे 4 उमेदवार होते. प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 9 आणि प्रभाग क्रमांक 12. ह्या ठिकाणी प्रत्येकाला एबी फॉर्म दिलेला होता आणि फक्त प्रभाग क्रमांक 9 मध्ये दोघांनी फॉर्म भरल्यामुळे एक जणांनी काढून घेतला आणि मला अवैध ठरवलं. हा म्हणून माझ्यावर अन्याय झालेला आहे आणि आम आदमी पार्टीचं एक नुकसान झालेलं आहे देशामध्ये फार मोठ्या प्रकारे. तर कुठं तर त्या पार्टीचं बी नुकसान न होता, माझं न होता न्यायालयाने माझ्याकडं मला न्याय द्यावा ही नम्रतेची विनंती.